जळगाव जामोद येथील हजरत पीर पावलाद शाह रहमतुल्ला अल्लाह यांचा संदल मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आलाय. जळगाव जामोद तालुक्यातील जामोद इथं हजरत पावलाद शाह रहमतुल्ला अलेह यांचा संदल आज मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. जामोद हे ऐतिहासिक गाव आहे. या गावात सुमारे 800 वर्ष जुना दर्गा शरीफ आहे आणि दरवर्षी इथं 2 दिवसीय कार्यक्रम आयोजित केला जातो, ज्यामध्ये एका दिवशी संदल काढला जातो आणि दुसऱ्या दिवशी उरूस काढला जातो. या चंदनची खास गोष्ट म्हणजे यात हिंदू मुस्लिम सर्वच लोक सहभागी होतात आणि दूरदूरचे लोकही या चंदनात सहभागी होतात. या उरूसमध्ये सुमारे 1 ते 2 हजार लोक सहभागी झाले होते. शांत वातावरणात चंदनपुरी झाली. या दर्गा शरीफमध्ये जळगाव जामोद तहसीलचे पोलीस ठाण्याचे अधिकारी महाजन साहेब, API Ingale, Jamod police चौकीचे इन्चार्ज श्रीराम निळे, जामोद पोलीस चौकीचे कर्मचारी वाजिद शेख यांनीही चादर अर्पण केली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने लोक सहभागी झाले होते, ज्यामध्ये लियाकत खान, जामोद ग्रामपंचायत उपसरपंच बशीर खान पठाण, अस्लम ठेकेदार, शेख जाबीर शेख, नईद शेख, जमीर मोहम्मद निजाम सलीमचा पठाण सय्यद यांचाही समावेश होता.